Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरात नगरपरिषद हद्दीत सर्वसामान्य नागरिकांच्या विविध नागरी समस्या मार्गी लावाव्यात यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर आज दिनांक 6 जानेवारीपासून धरणे आंदोलन सुरू केलं आहे. शेवगाव शहराला किमान 4 दिवसापासून निर्जंतुकीकरण करून स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पाणी पुरवठा करण्यात यावा. शेवगाव शहरात महिलांसाठी एकही स्वच्छतागृह आजतागायत बांधण्यात आलेलं नाही, तेव्हा महिलांसाठी शहरात स्वतंत्र स्वच्छतागृह बांधण्यात यावं. रमाई घरकुल योजना बांधकामांना परवानगी द्यावी. नगरपरिषद कर्मचाऱ्याचे ग्रामपंचायतकालीन फंडाची रक्कम कर्मचाऱ्यांना मिळावी. विविध उपनगरात वीज, रस्ते, गटार यांची सुविधा नगर परिषदेच्या वतीनं अद्याप पुरवण्यात आलेली नाही, त्यामुळे धरणं आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनाची प्रशासनाने दखल नाही घेतली तर जिल्हाधिकारी कार्यालय समोर तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात चंद्रकांत कर्डक, प्रवीण भरासकर, अनिल सरोदे, संजय लहसे, निरंजय बोरुडे, संतोष पटवेकर, अशोक तरटे, विजय मगर, अरुण मगर, सोमनाथ मोहिते, छबू मंडलिक, सोमनाथ मोहिते, अजय मगर, प्रेम अंधारे, माऊली धनवडे इतर सामाजिक कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
आज नगरपालिकेच्या विविध प्रश्नासाठी आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत, करत आहोत सर्व पक्षीयांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने. शेवगाव शहराला नियमित पाणी पुरवठा केला पाहिजे. शेवगाव नगर परिषदेचे कर्मचारी आहेत, त्यांची ग्रामपंचायतकालीन प्रायव्हेट फंडाची रक्कम मिळाली पाहिजे. महिलांसाठी स्वच्छतागृहाची निर्मिती केली पाहिजे. रमाई घरकुलाच्या बांधकामाला तातडीने परवानगी दिली पाहिजे आणि इतर मागण्यासाठी आज आंदोलन करत आहोत. माननीय तहसीलदार यांना समक्ष भेटून सकाळी आम्ही कल्पना दिली. त्याच्यानंतर माननीय तहसीलदार यांनी मुख्याधिकारी शेवगाव नगर परिषद यांना पत्र दिलं, परंतु अद्यापही नगर परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. आता एक 5-10 मिनिटात जर या ठिकाणी जर अधिकारी आणि कर्मचारी आले नाही तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करून त्यांची तक्रार माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहोत आणि या प्रश्नासाठी आणखी आंदोलन आणखी तीव्र करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.